निर्णय होतोय वसतिगृह चेंजचा, याला विरोध काय आहे?
तर विषय
किंवा तुम्ही आंदोलन का करताय?
हे बघा, पहिले विषय म्हणजे आता आंदोलन आपण आपलं हॉस्टेलचं स्थलांतर थांबवण्यासाठी हे आंदोलन करतोय. आपलं येरवड्याचं जे हॉस्टेल समाज कल्याणचं, तर विश्रांतवाडी येथे स्थलांतरित करण्याचे आपल्याला आदेश आले. आज संध्याकाळपर्यंत 3 दिवसापूर्वी मिटिंग झाली, संध्याकाळपर्यंत आपल्याला तिकडं हलवण्याचे असे आदेश दिलेत. तर सगळ्या पोरांचे ह्या गोष्टीसाठी निषेध आहे आणि नकार आहे. सगळे मुलं बसलेले आहेत आंदोलनात, ज्याचे त्याचे स्वतःचे पर्सनल खूप काही कारण आहे. आता मुलांचं हे स्वतःचं हॉस्टेल आहे, मुलांसाठी बनवलेलं. 2017 साली परत कन्स्ट्रक्शन झालं, मुलांसाठी हॉस्टेल बनवलं. मुलींसाठी हॉस्टेल बनवलं का शासनाने? बनवलं तर कुठं बनवलं? विश्रांतवाडी येथे मुलांसाठी, मुलींसाठीचं हॉस्टेल तिथं बनवलेलं आहे शासनाने, त्याची मंजुरी मुलींसाठीचीच आहे. तर मग आता शासनाला अचानक असं लक्षात आलं की मुलींचे वसतिगृह पुण्यात कमी आहेत, आपल्याला मुलींच्या वसतिगृहांची संख्या पुण्यातली वाढवायची. वाढवा ना तुम्ही मुलींसाठी अजून 5 स्टार मोठे मोठे चांगले चांगले हॉस्टेल करा, पण त्याच्यासाठी मुलांच्या तोंडाचा घास काढायचा आणि मुलींना द्यायचं, याच्यात काय अर्थ आहे? मुलांचं एवढं चांगलं हॉस्टेल आहे, एवढं चांगल्या सुखसुविधा आहे या हॉस्टेलमध्ये, सगळं व्यवस्थित आपण लायब्ररी करून घेतली, सगळ्या सुविधा करून घेतल्या, सगळे मुलांसाठी एवढं चांगलं परिसर आहे, आवार आहे या हॉस्टेलचं चांगलं. इथून काढायचं तिकडं गर्दीत एखाद्या 2-3 फ्लोअरला मुलं टाकून द्यायचे, हे अन्याय होतोय मुलांवरती. जर तुम्हाला मुलींना चांगलं हॉस्टेल द्यायचं आहे, तिथं चांगलं सुखसुविधा करा. तिथं मुलींसाठीचंच हॉस्टेल आहे मुळात ते बनवलेलं, तिथं मुलींसाठी हॉस्टेल करा. दुसरीकडे करा एखाद्या इमारतीत अजून 5 स्टार मोठं हॉस्टेल करा. मुलींसाठी हॉस्टेल न मिळावं ही आमची मुळात मागणीच नाही. आम्हाला आमच्या ठिकाणी राहू द्या, आमचे फक्त स्थलांतरित करत फिरवत राहू नका आम्हाला. ह्या हॉस्टेलवरून तिकडे गेले, तिकडून अजून तिसऱ्या ठिकाणी गेले, याच्याने शैक्षणिक खूप नुकसान होतं मुलांचं. मुलं आता या ठिकाणी स्थायिक झालेले आहेत, सगळ्यांना याची सवय पडलेली आहेत, अंध मुलं आहेत, अंध मुलं आहेत, परत वेगवेगळे ज्याच्या त्याच्या मागण्या आहेत. कोणाला इथून ट्रान्सपोर्ट जवळ पडतं, कोणाला इथून मेट्रो जवळ पडती. मग त्याच्यामुळे हा मुलावरतीचा अन्याय रोखून बाकी मुलींना तुम्ही हॉस्टेल द्या, त्याच्या बाबतीत आमचं काहीच म्हणणं नाही. अजून याच्यापेक्षा 100 पटीने चांगलं हॉस्टेल द्या, पण मुलावरती अन्याय करू नका. त्यासाठी मुलांच्या हातच्या तोंडाच्या सगळ्या सुखसुविधा काढून मुलांचं एवढं चांगलं हॉस्टेल काढून दुसरीकडे टाकू नका, हीच आमची मागणी.